स्वामी भक्ती लीलामृत भाग दहावा. स्वामी हे एक दिव्य किमयागार आहेत, जे तुमच्या जीवनातील सामान्य गोष्टींचे सोने करतात. ते तुमच्या अपयशाला अनुभवात, दुःखाला शक्तीत आणि भीतीला श्रद्धेत रूपांतरित करतात. त्यांच्या केवळ एका स्पर्शाने तुमच्या जीवनाचे मूल्यच बदलून जाते. आपले मन भूतकाळातील पश्चाताप आणि भविष्यातील चिंता यांच्या भिंतींनी बनलेला एक तुरुंग आहे. श्री स्वामी समर्थ हे नावच त्या तुरुंगाची एकमेव किल्ली आहे, जी तुम्हाला वर्तमानात जगण्यासाठी मुक्त करते. या तुरुंगातून बाहेर पडून मोकळा श्वास घ्या. जगातील विमा तुमच्या मृत्यूनंतर पैसे देतो, पण स्वामींवरचा विश्वास तुम्हाला जिवंतपणे साथ देतो. शांती, धैर्य आणि मार्गदर्शनाचे हप्ते तुम्हाला प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी मिळत राहतात. हीच खरी जीवन विमा पॉलिसी आहे. जेव्हा तुमच्या जीवनाची इमारत कोसळत असते, तेव्हा स्वामींची कृपा एका अदृश्य शक्तीप्रमाणे काम करते. ती तुम्हाला पूर्णपणे कोसळू देत नाही आणि तुमच्या पुनर्निर्माणासाठी आधार देते. हा आधार तुम्हाला कधीच दिसणार नाही, पण नेहमी जाणवेल. जग तुमची किंमत तुमच्या यशाने आणि संपत्तीने ठरवते, पण स्वामी तुमची किंमत तुमच्या हृदयातील भावाने ठरवतात. त्यांच्यासाठी तुमच्या मनाची शुद्धता जगातील कोणत्याही संपत्तीपेक्षा जास्त मौल्यवान आहे. त्यांची नजरच तुमचे खरे मूल्यमापन आहे. जेव्हा तुम्ही दिवसभराच्या धावपळीनंतर स्वामींचे नाम घेता, तेव्हा मिळणारी शांती म्हणजे काय? ती तुमच्या आत्म्याची आपल्या घरी परत आल्याची भावना आहे. एका लांबच्या थकवणाऱ्या प्रवासानंतर मिळणारा तो विसावा आहे. हेच तुमचे अंतिम आणि खरे घर आहे. तुमचे प्रयत्न हे तुम्ही काढलेला नकाशा आहे आणि स्वामींची कृपा हे दिशा दाखवणारे होकायंत्र आहे. नकाशा कितीही चांगला असला तरी दिशेशिवाय तुम्ही ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. नकाशा आणि होकायंत्र दोन्ही सोबत ठेवा. स्वामींशी होणारे सर्वात महत्त्वाचे संवाद हे निशब्द असतात. ते तुमच्या मौनाची भाषा जाणतात, तुमच्या कृतज्ञतेचे व्याकरण समजतात आणि तुमच्या अश्रूंचे काव्य ओळखतात. त्यांच्याशी बोलण्यासाठी शब्दांची गरज नाही. जेव्हा तुम्हाला वाटते की तुमच्यावर अन्याय झाला आहे आणि जगातील सर्व दरवाजे बंद झाले आहेत, तेव्हा लक्षात ठेवा की एक न्यायालय अजूनही उघडे आहे. ते म्हणजे स्वामींचे न्यायालय, जिथे निकाल कधीच चुकत नाही. हेच ते सर्वोच्च न्यायालय आहे. अध्यात्माचा प्रवास म्हणजे शूर बनायला शिकणे नाही, तर भीतीची सवय सोडायला शिकणे आहे. स्वामींची सोबत हाच तो वर्ग आहे जिथे तुम्हाला न घाबरण्याची कळा शिकवली जाते. निर्भयता हेच स्वामींचे सर्वात मोठे वरदान आहे. प्रत्येक नवीन दिवस म्हणजे स्वामींनी दिलेले एक कोरे पान आहे. त्यावर तुम्ही कालच्या चिंतांचे ओरखडे मारू शकता किंवा आजच्या श्रद्धेचे सुंदर रंग भरू शकता. प्रत्येक दिवशी एक नवीन आणि सुंदर चित्र काढा. ही निवड पूर्णपणे तुमची आहे. आपण सर्व मर्यादित बॅटरी असलेले एक उपकरण आहोत, जे दिवसभर वापरले की डिस्चार्ज होते. स्वामी हे एक अनंत ऊर्जेचे पॉवर स्टेशन आहेत. नामस्मरण म्हणजे स्वतःला त्या पॉवर स्टेशनला जोडून घेणे. स्वतःला रोज त्यांच्या ऊर्जेने चार्ज करा. खरा वारसा म्हणजे काय? एक असे आयुष्य जगणे की तुमच्या मुलाबाळांना तुमच्याकडून संपत्ती नाही, तर स्वामींवरची अढळ श्रद्धा मिळावी. ही श्रद्धाच त्यांना कोणत्याही संकटातून तारून नेईल. हाच खरा पिढीजात ठेवा आहे. भक्तीच्या सुरुवातीला आपण स्वामींसोबत असतो, पण भक्तीचा अंतिम टप्पा म्हणजे स्वामींमध्ये विलीन होणे, जिथे मी आणि स्वामी हा भेदच संपतो.
आणि फक्त शुद्ध प्रेम आणि एकरूपता शिल्लक राहते. हेच ते अद्वैत, हेच ते परमसुख. जगातील सर्व ज्ञान आणि सर्व ग्रंथ वाचून जे मिळत नाही, ते फक्त स्वामी या दोन अक्षरांवर विश्वास ठेवल्याने मिळते. या दोन अक्षरातच संपूर्ण विश्वाचे सार आहे. या दोन अक्षरातच जीवनाची सफलता आहे. या दोन अक्षरांनाच घट्ट धरून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.